नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creation मध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला मी आपण जी साय साठवतो त्या साईपासून पटकन अवघ्या पाच मिनिटामध्ये लोणी कसे काढायचे हे तुम्हाला मी आणि अगदी मिक्सरचा वापर न करता आपल्याला हे लोणी काढायचे आहे. चला तर मग मी ही साय फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवलेली आहे आणि नंतर ती चार पाच तासांनी ती एका मोठ्या घमेल्यामध्ये ती मी काढून घेतलेली आहे, कारण माझी साय जास्त होती त्याच्यामुळं त्या त्याच्यामध्ये ते घुसळता आलं नसतं. आता हे एका घमेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला एक दोन चमचे दही टाकायचं आणि व्यवस्थित हलवून ते आपल्याला पाच सहा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आपण अगोदर साय काढून ठेवायची, कारण आपण साय साठवलेली ही फ्रीजरमध्ये ठेवतो. फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ती साय खूप घट्ट झालेली असते. नंतर ती काढून एका मोठ्या भांड्यामध्ये ती काढून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला दही टाकून पाच सहा तासासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता मी यामध्ये दही टाकून बाजूला ठेवून दिले होते. आता पाच तास झालेले आहे. आता आपण काय करायचं, आपण जे पोळ्या करतो ते लाटणं घ्यायचं. आपण पोळ्या करतो ते लाटणं घ्यायचं आणि त्याने फक्त आपण जे साय आहे ती फक्त गोल गोल फिरवायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अवघ्या दोन किंवा दोन मिनटामध्येच आपल्याला लोण्याचा गोळा तयार होतो. कोणत्याही प्रकारचे भांडे आपले होत नाही. मिक्सर मिक्सरमध्ये केलं तर मिक्सरचे भांडे घासायलासुद्धा आपल्याला कंटाळा येतो, कारण ते फार चिकट होत असतं. बघा, अवघ्या दोनच मिनटामध्ये या लाटण्याच्या साहाय्याने आपलं लोणी अगदी झटपट लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण अवघ्या दोन मिनटं घुसळल्याबरोबर लोणी आपलं रेडी झालेलं आहे. लो लाटणंसुद्धा अगदी क्लीन आहे. बघा तुम्ही, कोणत्याही प्रकारचे भांडे फक्त एक लाटणं आणि एक घमेलं एवढेच आपले भांडे होतात. तुम्ही जर मोठ्या पातेल्यामध्ये जर साय साठवत असाल तर त्या पातेल्यामध्ये जरी तुम्ही के घुसळलं तरी चालतं आणि त्याच्यातच तुम्ही तूप करू शकता. तर बघा मैत्रिणींनो, आता मी हे एका निर्लेपच्या कढईमध्ये, हे नॉनस्टिक कढईमध्ये मी हे तूप करणार आहे. आता हे सर्व काढून घ्यायचं आणि हे आपल्याला लोणी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पूर्ण पांढरं पाणी जाईपर्यंत आपल्याला लोणी धुवून घ्यायचे आणि नंतर ते लोणी धुवून घेतलेले आहे आणि आता ते मी गॅसवर ठेवलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, अवघ्या दोनच मिनटामध्ये आपल्याला एवढं लोण्याचा गोळा निघालेला आहे. माझी साय ही जास्त होती त्याच्यामुळं मला हे घमेलं करावं लागलं, नाही तर मग मी त्याच भांड्यामध्ये घुसळत असते. तर बघा, अशा प्रकारे आता कोणत्याही भांडे जास्त भांडे न करता फक्त एक कढई आणि एक लाटणं आणि आपलं एक घमेलं एवढेच भांडे आपले झालेले आहेत आणि पटकन आणि अवघ्या दोनच मिनटामध्ये आपलं लोणी निघालं आहे. तर बघा मैत्रिणींना, अवघ्या अर्धा तासामध्ये आपलं लोण घुसळून तूपसुद्धा रेडी झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे गाईचं तूप मी तयार केलेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही नक्की करून बघा. लाटण्याच्या साह्याने अवघ्या दोनच मिनटामध्ये आपला लोण्याचा गोळा तयार होतो. अगदी सोपी आणि का काहीही त्रास न होता आपण हे तूप अशा प्रकारे मिक्सरचा वापर न करता झटपट करू शकतो. धन्यवाद.